स्पर्धेमध्ये या गटामध्ये तब्बल 70 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि याच्यामधून 2 उत्तेजनार्थ आणि 3 प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे क्रमांक या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे Saumya Ravindra Shigwan, Shri Ramraje international school Dapoli. Saumya Ravindra Shigwan. Saumya कुठे? सौम्या रवींद्र शिगवण, उत्तेजनार्थ बक्षीस वयोगट 3 ते 6. ग्रुप ए गट अ, सौम्या रवींद्र. दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस आहे यश प्रवीण क्षीरसागर. यश प्रवीण क्षीरसागर. यश प्रवीण क्षीरसागर. बघू. अदनान भाई मुकादम आपणास विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यावं.
सौम्या शिगवण, सौम्या शिगवण.
सौम्या शिगवण.
सौम्या शिगवण उत्तेजनार्थ. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. कॉंग्रॅच्युलेशन सौम्या. अध्यक्ष ऋत्विक बापट आपणास विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक द्यावं. आणि महेश कदम सर आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण देखील. मी सुनील दळवी साहेब आणि डॉक्टर सुयोग बाबत आपणास विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते पुढील पारितोषिक द्यावं. रिवान सुयोग भागवत. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रिवान सुयोग भागवत, वयोगट 3 ते 6.
इकडे बघ रिवान.
कॉंग्रॅच्युलेशन. एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनीच वाजवूया. 3 ते 6 मधील विद्यार्थ्यांना तुमचे सहभागी प्रमाणपत्र हे रजिस्ट्रेशन काउंटरवरती मिळणार आहे. काही क्षणातच आपण वयोगट 6 ते 10 याचा बक्षीस वितरण समारंभ याच ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन मुग्धा. धन्यवाद सर. मी महेश कदम सरांना विनंती करते की त्यांनी पुढील पारितोषिक प्रदान करावे. धन्यवाद sir. Congratulation Veda. Congratulation Sharad. Thank you sir. आणि ज्या क्षणाच्या कॉंग्रॅच्युलेशन राजवीर. मी दलवी सरांना विनंती करते की त्यांनी पारितोषिक प्रदान करावे. Congratulations to all participants and winners. उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांनी यायचं आहे. Congratulations to all winners.
शेवटचा गट आणि हा शेवटचा बक्षीस समारंभ आहे. खरं तर आम्ही ही संकल्पना राबवत असताना मी अधिक वेळ घेणार नाही, मला कल्पना आहे की डोक्यावरती ऊन आहे, पण तरी सुद्धा ही गोष्ट प्रामुख्याने मला सांगावीशी वाटली की जनरली आम्ही या शाळेमध्ये विचार करत असताना इथल्या विद्यार्थ्यांना, स्थानिक विद्यार्थ्यांना, तालुक्यातील विद्यार्थ्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये असणारे जे काही कलागुण आहेत, कारण चित्र काढणं किंवा कलरिंग कॉम्पिटिशन, कलर करणं हे कोणाला आवडत नाही असं निश्चितपणे होत नाही. पण दवे साहेब, मला सांगायला आवडेल की मला 2-3 पालकांचे फोन आले आणि ते मला सांगितले की आता मुलांची झाली तर आमची पण कॉम्पिटिशन घ्या, कारण आम्हाला पण बेसिकली त्याच्यामध्ये फार मोठा इंटरेस्ट आहे. आणि आम्ही खऱ्या अर्थाने शब्द देतो की ज्या पालकांना इंटरेस्ट आहे त्यांची सुद्धा कॉम्पिटिशन निश्चित घेतली जाईल, कारण लहानपण देगा देवाने मुंगी साखरेचा रवा हा प्रत्येक माणसामध्ये असतो आणि तो बाल कलाकार आपण आयुष्याच्या मरणापर्यंत जपला पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपल्याला माणूस म्हणून जगता आलं असं आपलं सार्थ आयुष्य ठरू शकतं. आमचे स्नेही स्वप्नील परकाले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो की कृपया आपण रंगमंचाकडे यावं. Academic coordinator Afreen Ghansar madam, Neha Barve madam, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण ब्रिलियंट करिअर अकॅडमीची ही संकल्पना ज्यावेळेला मी जेसीआय दापोली समोर ठेवली त्यावेळेला निश्चितपणे मला अत्यानंद झाला की अशी सामाजिक संस्था सहकार्याने पुढे येते आहे आणि त्या अनुषंगाने बेसिकली एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ म्हणत तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलं ते खऱ्या अर्थानं शब्दात न मांडण्यासारखं आहे. यासाठी आम्ही सगळेजण कृतज्ञ आहोत. ती कृतज्ञता मी या ठिकाणी व्यक्त करतो. तालुकास्तरीय चित्रकला रंगभरण स्पर्धा वयोगट 11 ते 16 आणि उत्तेजनार्थ बक्षीस आहे Rudra Mangesh Jadhav, Saroj Mehta international school. आणि सरांना विनंती करतो की कृपया आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक द्यावं. Academic coordinator Afreen Ghansar madam, कृपया विनंती आहे की आपण रंगमंचाकडे यावं. तर मी परका सर आपणास विनंती करतो की कृपया आपल्या शुभ हस्ते पारितोषिक द्यावं. Piyushi Amol Uglak, Santoshbhai Mehta English medium school Dapoli. Piyushi कुठे? तूच आहेस ना? बक्षीस तुझंच आहे. ये आयुषी उगलक. सॉरी, अजून एक उत्तेजनार्थ मला द्यायचं आहे आणि परीक्षकांच्या सूचनेनुसार आम्ही हा उत्तेजनार्थ देतो आहे. खरं तर 180 पेक्षा जास्त विद्यार्थी याच गटामध्ये होते, त्यामुळे त्याच्यातून 3 उत्तेजनार्थ आणि 3 क्रमांक परीक्षकांनी काढलेले आहेत. आणखी उत्तेजनार्थ आहे अंतरा राजेश कदम, ज्ञानदीप विद्या मंदिर दापोली. आफरीन मॅडम आणि नेहा मॅडमला विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक द्यावं.
दापोली जेसीचे अध्यक्ष जे ऋत्विक बापट, सचिव प्रल्हाद दाभोळे, डॉक्टर सुयोग भागवत सर आपणास विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते पुढील पारितोषिक आपण प्रदान करावं. पियुष चंद्रकांत मोरे, ज्ञानदीप विद्या मंदिर दापोली, तृतीय क्रमांक, वयोगट 11 ते 16. याचं पारितोषिक अदनानभाई मुकादम. परीक्षकांना विनंती करणार आहे की आपल्या शुभ हस्ते आपण पुढील पारितोषिक द्यावं. Omkar Ravindra Dhanawade, VK Joshi high school, Karasgaon. Omkar Ravindra Dhanawade आहे, करसगाव हायस्कूलचा हा विद्यार्थी आहे, मानकरी आहे. मी आदरणीय दळवी साहेबांना विनंती करतो आणि ज्यांच्याकडनं आम्हाला हे पारितोषिक मिळाले ते आमच्या शाळेच्या शिक्षिका सुनीता पाटील मॅडम, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपल्या शुभ हस्ते पुढील बक्षीस. मान्यवरांना विनंती आहे की आपल्या समवेत हे बक्षीस प्रदान करावं. 2024 प्रथम क्रमांक रचना रवींद्र गोवळकर, संतोष महिने. जे चित्र काढलंय ते अफलातून आहे. I mean there is no comparison. आम्ही मुद्दाम तुम्हाला ते चित्र या ठिकाणी दाखवतो, त्याला बेसिक तुम्हाला कळू शकेल. परीक्षकांच्या म्हणण्यानुसार असं चित्र दाखवायचं नसतं स्पर्धा झाल्यानंतर, कारण त्याच्यानंतर अनेक गोष्टी घडतात आणि त्याला परीक्षक कारणीभूत असतो आणि मग तो न होता म्हणून ती चित्र न दाखवण्याचा आमचा मानस होता, पण तरी देखील हे चित्र दाखवतो तुम्हाला. मॅडम थोडं लवकर घेऊन या. तत्पूर्वी मी एक जे विद्यार्थी आहेत उत्तेजनार्थ 3 फोटोसाठी पुढे यावं आणि दरम्यानच्या काळात मी रवी साहेबांना विनंती करा. वक्ता तो असतो की ज्याला श्रोत्याचं मन कळतं आणि मला माहिती आहे तुम्ही खूप चांगले वक्ते आहात. उत्तेजनार्थ 3 आहेत का? फोटो.
एका साईडला गेला. अरे ये
आरुषी ये बाळा, लवकर ये.
ते बघ इकडे इकडे दादू तिकडे जा. डॉक्टरांच्या
एक सेकंड, त्यापूर्वी आपण 1 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करू.
ब्रिलियंट ग्रुप अकॅडमी JCA दापोली आज झालेल्या या रंगभरण स्पर्धेमध्ये ज्याने अभिनंदन व ज्यांना बक्षीस मिळालं त्यांचा सुद्धा मला कल्पना खूप ऊन झालेलं आहे, कल्पना आहे. परत भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला स्पर्धा होतील अशाच प्रकारे बक्षीस मिळत नसले, मिळालं नाही त्यांनी कुठल्याही प्रकारे नाराज यश संपादन होईल याच्यासाठी आजच्या संपवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. ते परस्ते मदत केली, त्याच्यामध्ये जेसीआय दापोली आमचे शिस्ताच्या माध्यमातून सहकार्य केलेलं आहे. सुनीता पाटील मॅडम, जालिंदर पाटील सर, क्षीरसागर, आपल्या सगळ्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो. पालक आणि परंतु तुमच्याशिवाय हा कार्यक्रम शक्य नव्हता. विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभार मानतो, कारण आम्हाला दिली तर त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही अतिशय
कॅमेरा ऑन. ए, दाखव ना चित्र, दाखव ना.
मी चल ठीक आहे का दाखवू दे. कल्पना येऊ शकेल की तिच्या डोक्यामध्ये असणारे जे विचार. आणि द्वितीय क्रमांकाचं पण चित्र बघितलं तर तुम्हाला निसर्गाकडे चला असा संदेश देणार आहे, कारण जे सस्टेनेबल कोकणातल्या लोकांना हा संदेश आहे, शहरांकडे न जाता तो गावात.
वरती करून दाखवा सगळ्यांना, वरती करा, वरती करा.
सगळे हात वरती करा, तुम्ही विनर आहात रे आजचे.
वरती वर करा म्हणजे.
सर, सर मागे.
ज्या ज्या लोकांनी आम्हाला हस्ते परस्ते मदत केलेली आहे त्यांचे देखील असे नितीन शिंदे त्यांचे देखील आभार.
रवींद्र गोवळकर दापोलीत राहत आहेत. तर तालुकास्तरीय लेवलला ही ब्रिलियंट अकॅडमीतर्फे ड्रॉइंग आणि पेंटिंगची स्पर्धा आयोजित केली होती आणि त्यामध्ये मी भाग घेतला आणि माझा प्रथम क्रमांक आला आहे. खरं तर हे खूपच अनपेक्षित होतं माझ्यासाठी, कारण ह्याचं जेव्हा रजिस्ट्रेशन सुरू होतं तेव्हा मला काहीच कल्पना नव्हती आणि माझ्या एका फ्रेंडकडून मला कळालं, तेव्हा मी ह्या नंबरवर कॉल केलं आणि रजिस्ट्रेशन केलं. तर आज मी इथे आले तेव्हा खूपच अनएक्सपेक्टेड होतं. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की असं सगळं वातावरण इथे असेल. सगळ्या मुलांची गडबड होती सकाळी. सगळ्यांनाच आपला फर्स्ट नंबर यावं किंवा नंबर यावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. त्याप्रमाणे सगळ्यांनी आपापलं 100% दिलं. त्याप्रमाणे मी देखील माझं 100% दिलं आणि मला सक्सेस देखील मिळालं. तर मला खूप आनंद होतोय आणि ब्रिलियंट अकॅडमी आणि जेसीआय दापोलीला माझ्याकडून खूप खूप thank you.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आज या मराठा मंदिरच्या प्रांगणामध्ये ब्रिलियंट अकॅडमी आणि जेसीआय दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय भव्य अशी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे आणि या स्पर्धेमध्ये अगदी ग्रासरूट लेवलला म्हणजे ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या मुलांना चित्रकलेची आवड आहे अशा मुलांना एक सुवर्ण संधी देण्याचं काम या ब्रिलियंट अकॅडमी आणि जेसीआयने उपलब्ध करून दिले. या स्पर्धेत मला वाटतं तिन्ही लँग्वेजचे, उर्दू, मराठी, इंग्लिश मीडियम या सर्व क्षेत्रातून विद्यार्थी पार्टिसिपेट झाले आहेत. आणि आत्ताच मी काही चित्र पण निरीक्षण केले, इतकी अप्रतिम अशी चित्र मुलांनी काढलेली आहेत, रंगवलेली आहेत आणि या छोट्या मुलांना रंगभरणासाठी किंवा चित्रकलेसाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी या ब्रिलियंट अकॅडमी चे आमचे मित्र सन्माननीय कुणाल मंडलिक सर आणि त्यांच्या सर्व समूहाला, त्याचप्रमाणे जेसीआयला धन्यवाद देतो. आणि यापुढेही या संस्थेच्या वतीने असे विविध उपक्रम आयोजित करण्यात यावेत, जेणेकरून आपल्या या तालुक्यातील जे काही बाल कलाकार आहेत त्यांच्यामधून त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम ही संस्था करते. त्याबद्दल पुन्हा एकदा या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, गुरुवर्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. अप्रतिम अशी ही स्पर्धा आणि या स्पर्धेत सर्व विद्यार्थ्यांनी जे सहभाग नोंदवला त्या विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझं थोडक्यात मनोगत थांबवतो.
नमस्कार, मी श्री मनोज नंदकुमार वेद. आज खरोखरच अतिशय आनंदाचा हा क्षण आहे. 3 ते 6, त्यानंतर 6 ते 11 आणि 11 ते 16 या वयोगटातील मुलांसाठी अतिशय आनंदातला क्षण आहे. मी खास या ठिकाणी कौतुक करतो ते म्हणजे ब्रिलियंट करिअर अकॅडमी दापोली आणि जेसीआय दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुका दापोलीसाठी ही भव्य आणि दिव्य अशी चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मला सांगायला अतिशय आनंद वाटेल की साने गुरुजी यांनी सांगितले आहे, करील मनोरंजन जो मुलांचे, करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते त्यांचे प्रभूशी. नक्कीच या ठिकाणी कौतुक करेन की या ब्रिलियंट अकॅडमी आणि जेसीबी यांचं की त्यांचं आज नक्कीच प्रभूशी नातं जोडलेलं आहे. कारण का त्यांनी आज छोट्या छोट्या मुलांवरती हा जो आनंद निर्माण केलेला आहे तो खरोखर अद्वितीय असा आनंद आहे. दुसरा ते महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या अकॅडमी मार्फत गेल्या वर्षभरात वक्तृत्व स्पर्धा सुद्धा आयोजित केली होती आणि तिचं सुद्धा नियोजन सुंदर असं नियोजन यांनी केलं होतं. इथले मुख्याध्यापक मंडलिक सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं मी खरोखर मनापासून कौतुक करेन. आणि आता सुद्धा नियोजन इतकं सुंदर आहे की त्यांनी ह्या मुलांसाठी चित्रकला स्पर्धेसाठी कागद दिला, बसण्याची व्यवस्था व्यवस्थित केली आणि मुख्य म्हणजे त्यांना खाऊ सुद्धा दिला. आणि हे खरोखरच अद्वितीय अविस्मरणीय असा क्षण दापोली तालुक्यातला आपला आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये अगदी विसापूर पासून या ठिकाणी पालक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, या स्पर्धेचा आनंद घेतला आहे. नंबर येणं नंबर न येणं हा वेगळा भाग आहे, परंतु आनंद हा तुम्ही दिलेला आहात त्याबद्दल तुमचं पुन्हा पुन्हा या ठिकाणी मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. अशाच प्रकारची स्पर्धा लाभत जा की जेणेकरून आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या सुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग घेता येईल. आणि धन्यवाद, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद. करिअर अकॅडमी दापोली आणि जेसी दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या ठिकाणी रंगभरण तसेच चित्रकला स्पर्धा आयोजित केली गेली. त्याबद्दल या दोघाही संस्थांचे मी मनापासून आभार मानतो. कारण की आज मला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली सर, की ही स्पर्धा विद्यार्थ्यांसोबत जणू काही पालकांची देखील स्पर्धा होती, जे पालकांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, हावभाव वगैरे मी बघत होतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा हा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, परंतु कुठेतरी आपण विद्यार्थ्यांच्या अदर ऍक्टिव्हिटीजला, कलागुणांना वाव दिला गेला पाहिजे आणि काळानुरूप आज तो बदल घडत आहे आणि त्याला कुठेतरी एक प्रकारे मदत ब्रिलियंट अकॅडमी आणि जेसीआय ने केलेली आहे. विशेष म्हणजे खरोखर मनापासून शतशः आभार की कोणत्याही प्रकारे शुल्क न ठेवता आपण विद्यार्थ्यांना एक थोडी म्हणजे अल्पोपहाराची सुविधा केली आणि एवढी छान आणि सुंदर वातावरणात या मुलांना स्वतःबद्दल चित्रातून व्यक्ती हा अभिव्यक्त होत असतो आणि त्याच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने रंग दिला जातो आणि त्याच्यातली जी शिस्त पण आपल्याला या चित्रकलेतून आणि रंगभरण स्पर्धेतून लागत असते. आणि खरोखर भविष्यात या दापोलीमधून एखादा के के मूस घडू शकतो, मोठा चित्रकार होऊ शकतो आणि हा खऱ्या अर्थाने आपण दिलेला प्लॅटफॉर्म हा त्यांच्या भविष्याला नक्कीच पुढे चालून वळण देईल आणि खरोखर असेच आपण अभ्यासाव्यतिरिक्त उपक्रमांचं आयोजन भविष्यात देखील केलं गेलं पाहिजे आणि यासाठी मी आपल्या.